नमस्कार मित्रांनो, Agronomist Pooja या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपला जो हरभरा आहे तीस ते पस्तीस दिवसाचा झालेला आहे आणि आपलं रान जे आहे ते पूर्णतः हिरवगार आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. आता खरी कसोटी सुरू होणार आहे, कारण ही वेळ आहे फुलोऱ्याची. अनेकांना वाटतंय की हरभऱ्याला काय होतंय, एकदा फवारलं की झालंय. पण लक्षात ठेवा, हीच ती वेळ आहे जिथे घाटे अळी तुमच्या उत्पन्नावर डल्ला मारण्यासाठी टपून बसलेली आहे. आज जर तुम्ही सावध झाला नाहीत तर तुमच्या हातात आलेला जो घास आहे तो हिरावला जाऊ शकतोय. पण काळजी करू नका, इथे मी तुम्हाला एक स्पेशल कॉम्बिनेशन सांगणार आहे किंवा हरभरा पिकावर दुसरी फवारणी कुठली घ्यायची हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय, जे तुमच्या हरभऱ्याला फुटव्यांनी आणि फुलांनी भरगच्च बहरून टाकेल आणि मर रोगाचे सुद्धा नियंत्रण करेल. चला तर सुरू करूया आजचा हा खास व्हिडिओ. तर मित्रांनो, हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी करण्याची योग्य वेळ कोणती आहे? जेव्हा तुमचा हरभरा साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा होतोय किंवा जेव्हा झाडावर पाच ते दहा टक्के फुलं दिसायला लागतात तेव्हाच ही फवारणी घ्यायची आहे. खूप लवकर ही फवारणी घेतली तर उपयोग नाही आणि खूप उशीर झाला तर घाटे अळी फुलांचं नुकसान करून टाकेल. तर मित्रांनो, आता वळूया आपण सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. फवारणीमध्ये कोणते कॉम्बिनेशन घ्यायचे आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, सर्वात अगोदर घाटे अळी फुलांना आणि कोवळ्या घाट्यांना कुरतडते, तर यावर नियंत्रण म्हणून आपण इथे emamectin benzoate five percent S G हा घटक असलेलं तुम्ही कुठल्याही कंपनीचं कीटकनाशक इथे वापरू शकताय. यामध्ये प्रोक्लेम या कीटकनाशकाचा तुम्ही इथे वापर करू शकताय दहा ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी, किंवा इथे जे आहे तुम्ही क्लोरॅन्ट्रिनिप्रोल हा घटक असलेलं तुम्ही कुठल्याही कंपनीचं कीटकनाशक इथे वापरू शकताय. यामध्ये जे एफ एम सी कंपनीचं कोराजन येतंय याचा तुम्ही सहा एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी वापर करू शकताय. वर जे मी तुम्हाला कीटकनाशक सांगितलेले आहे त्या दोन्हीपैकी तुम्हाला कुठलंही एकच कीटकनाशक इथे फवारणीसाठी वापरायचं आहे. यानंतर हरभऱ्यावरील जो मर रोग आहे हा शेतकऱ्यांचा सर्वात मोठा शत्रू आहे. याला मर रोग म्हणण्याचं कारण असं की हा रोग झाडांच्या मुळांवर हल्ला करतो आणि बघता बघता उभं पीक जे आहे ते वाळून जातंय. जसं माणसाला हार्ट अटॅक येतो तसाच हा प्रकार हरभऱ्यामध्ये आहे. तर मित्रांनो, मर रोगाच्या नियंत्रणासाठी कार्बॅन्डिझम प्लस मँकोझेब हा घटक असलेलं तुम्ही इथे कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक जे आहे वापरू शकताय. यामध्ये यू पी एल कंपनीचं जे साफ पावडर येतंय याचा तुम्ही तीस ते चाळीस ग्राम प्रति पंधरा लिटरसाठी वापर करू शकताय, किंवा थायोफिनेट मिथाईल हा घटक असलेलं तुम्ही कुठल्याही कंपनीचं बुरशीनाशक इथे जे आहे वापरू शकताय. यामध्ये बायोस्टॅडेट कंपनीचं जे रोको येतंय याचा वापर तुम्ही चाळीस ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी करू शकताय, किंवा ॲझेस्ट्रोबिन प्लस डायफेनकोनाझॉल हा घटक असलेलं तुम्ही कुठल्याही कंपनीचं इथे बुरशीनाशक वापरू शकताय. यामध्ये सिंजेंटा कंपनीचं जे ॲमिस्टर टॉप आहे याचा तुम्ही पंधरा एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी वापर करू शकताय.
आता वरील जे तिन्ही बुरशीनाशक आहे यापैकी तुम्हाला कुठलंही एकच बुरशीनाशक इथे वापरायचं आहे. जर मर रोगाचे प्रमाण जर जास्त असेल तर तिथे फक्त फवारणी करून चालणार नाही, तर पंपाचं नोझल ढिलं करून बुंध्यापाशी औषध पडेल असं बघायचं आहे, जेणेकरून औषध जे आहे मुळापर्यंत गेलं तरच बुरशी जे आहे ते कंट्रोलमध्ये येईल. त्यानंतर इथे जे आहे फुलांची संख्या वाढवण्यासाठी, झाड जे आहे पूर्णतः हिरवेगार ठेवण्यासाठी आणि झाडाला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करण्यासाठी आपल्याला इथे जे आहे विद्राव्य खत देणं खूप महत्त्वाचं आहे. तर यामध्ये झिरो बावन्न चौतीस किंवा इथे जे आहे बारा एकसष्ट झिरो या दोन्हीपैकी कुठलंही एकच विद्राव्य खत तुम्हाला इथे वापरायचं आहे. याचा वापर तुम्हाला ऐंशी ते शंभर ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी करायचा आहे. सोबतच आपल्याला अमिनो ॲसिड हा घटक असलेला एक टॉनिक सुद्धा इथे वापरायचा आहे. यामध्ये तुम्ही इसाबियन, टाटा बहार, ऑक्सिजन किंवा ॲम्बिशन या चारपैकी तुम्ही कुठलंही एकच टॉनिक इथे वापरायचं आहे तीस ते पस्तीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी. या प्रकारे तुम्ही ही जी फवारणी आहे नक्कीच चणा पिकावर करून घ्यायची आहे.
तर साठी.
यामध्ये मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, आपण जी फवारणी घेत आहोत यामध्ये शक्य झाल्यास औषध जे आहे पानांवर चांगल्या प्रकारे चिकटून राहण्यासाठी आपण इथे जे आहे स्टिकरचा वापर करू शकताय. इथे जे आहे तुम्ही सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरायचं आहे पाच एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी. तर मित्रांनो, आपण जी फवारणी घेतोय नेहमीच आपण सकाळच्या वेळी किंवा सायंकाळी चारच्या नंतरच आपण फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून मधमाशांचे नुकसान होणार नाही. हरभऱ्याला फुलोरा अवस्थेत पाणी देऊ नका, अन्यथा झाडाची फक्त शाखीय वाढ होते, फुलं गळतात. पाणी द्यायचे असल्यास तुम्ही घाट्या भरण्याच्या अवस्थेमध्ये सुद्धा पिकाला पाणी देऊ शकताय. तर शेतकरी मित्रांनो, हा होता हरभऱ्याच्या दुसऱ्या फवारणीचा संपूर्ण आराखडा. जर तुम्ही हे नियोजन पाळलं तर तुमच्या हरभऱ्याचा उतारा जो आहे नक्कीच वाढेल, यात काही शंका नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलाय? तुमच्या शेतात सध्या हरभरा किती दिवसाचा आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा तुमचं आवडतं चॅनल Agronomist Pooja. धन्यवाद.